कास धरणाचे पाणी रस्त्यावर आल्याने kaspathar ते bamnoli रोड बंद करण्यात आला आहे. तसेच घाटाई देवी रोड मार्गे पर्यायी वाहतूक सुरू करण्यात आली असून सातारच्या पश्चिम भागात गेले दोन दिवसापासून धुवाधार पाऊस पडत आहे. अशातच kas परिसरातील संपूर्ण भागामध्ये जोरदार पाऊस पडत असल्याने kas धरणाच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झाली आहे आणि त्यामुळेच kas धरणाचे पाणी रस्त्यावर आल्याने वाहतूक संपूर्णपणे बंद झाली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.